त्यामुळे कुठलीही हास्यास्पद घटना, हास्यास्पद गोष्ट व्हायरल होणार नाही याची सुद्धा दक्षता प्रत्येक महिला भगिनींनी, पुरुष मंडळींनी घ्यायचे, कारण आज आपण खूप
नमस्कार मंडळी, मी आहे Roshani Veta आणि आजचा व्लॉग आहे अठ्ठावीस जुलै. आणि मंडळी, आज आमच्या ताईला, अक्षता ताईला अजूनपर्यंत न्याय भेटला नाही आणि त्यासाठी आमच्या गावातून आज कोपरखैरणे गावातून निषेध लॉंग मार्च रॅली निघणार आहे. तर चला आपण जाऊया, ताईसाठी न्याय लवकरात लवकर सरकारने द्यावे आणि त्या अपराधी नराधम आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. आणि कालच्या पण तुम्ही बघितलं असेल आपल्या उरणमध्ये अशी घटना घडली का, त्या मुलीचा असा अत्याचार केले, काय त्या मुलीचं नाव यशस्वी शिंदे, तर तिला पण न्याय भेटावा असं मला इच्छा आहे. सरकारला विनंती करते की अशा नराधमांना अशी शिक्षा द्या. तुम्हाला नसेल शिक्षा देता येत तर तुम्ही जनतेच्या हवाले करा त्यांना, मग जनता काय आहे ते त्यांना बघेल. तर चला मंडळी, आपण निघूया. आता वाजले दहा वाजतील, आता आता निघणार आहेत सर्व आमच्या गावातून मोर्चा निघणार आहे रॅली. तर चला आपण जाऊया, तुम्ही पण कंटिन्यू आहे, तुम्हाला जेवढं होईल तेवढं मी या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. चला निघूया आपण. हे बघा, नराधमांना नुसती अटक नको तर त्यांना कठोर शिक्षा करून फाशी द्या. आमची आईला न्याय हवा असा, जस्टिस फॉर अक्षता आणि जस्टिस फॉर यशस्वी. बघा सर्व महिला आता आहे बघा आल्यात.
ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता आपण जेव्हा निघू तर आपल्या माथाडी भवनच्या जवळ पाण्याची व्यवस्था असणार आहे. त्यानंतर वेगवेगळ्या टप्प्यांवरती पाण्याची व्यवस्था आहे. आता इथे जितक्या जास्तीच्या संख्येने, जितक्या शांततेने आणि जितक्या संयमाने आपण आपलं मौन पाळू, आपण आपला आपल्या व्यथा आपण सरकारपर्यंत पोहोचू, आपली दखल घेतली जाणार आहे, याची कृपया सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे आपलं आंदोलन जे आहे हे मूक आंदोलन असेल. आपला एक बॅनर असणार आहे, बॅनरच्या मागे अक्षताचे आगसकर कुटुंबीय असणार आहेत, कुटुंबियांच्या मागे महिला असणार आहेत आणि महिलांच्या मागे मग पुरुष असणार आहेत. असं आपलं एकूण आंदोलनाचं नियोजन असेल. आपलं आंदोलन, आपला मोर्चा हा शिस्तबद्ध पद्धतीने जाईल याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. आपल्याला अक्षताला न्याय द्यायचा हे आपण विसरून चालणार नाही. आपण इथे कुठल्याही पद्धतीचं ज्याला आपण म्हणूया, आपण इथे आपण स्वतःसाठी आलेलोच नाही आहोत. ही सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे, सगळ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. आपण सगळे इथे फक्त अक्षतासाठी आलेलो आहोत, अक्षताला न्याय देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या मनामध्ये वेदना आहेत, आपल्या मनामध्ये दुःख आहे, आपण सगळे व्यथित आहोत. आपली व्यथा, आपल्या वेदना, आपलं दुःख आपल्याला शासनापर्यंत पोचवायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला हे हे ही जी गोष्ट आहे ही शांततेच्या मार्गाने, संयमाने आणि मूक पद्धतीने आपल्याला ती पोचवायची आहे, हे लक्षात घ्या. सगळ्यात मोठा आवाज जर का कुठला असतो तर तो शांततेचा असतो, हे आपण विसरून चालणार नाही. आपलं मूक असणं, आपलं मौन असणं, आपलं शांत असणं ही सगळी गोष्ट हे पूर्ण प्रशासनाला हलवून सोडणार आहे, हादरवून सोडणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला मूक पद्धतीने, मौन पद्धतीने, शांततेने आपण
हॅलो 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 हा. यानंतर आपले पुरुष मंडळी असतील, आपल्या अक्षताताईला न्याय देण्यासाठी आपण एकत्र जमलोय. पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य करायचं आहे, कुठलीही घोषणाबाजी करायची नाही. स्वयंसेवा करा, त्यांच्या सूचना आपण ऐकायचे. आपल्या सहकार्य करायचं, कारण नवी मुंबई पोलीस प्रशासनाचं खूप मोठं सहकार्य आपल्याला होत आहे. सर्व नागरिकांना विनंती करतोय, आपण स्वयंसेवकाच्या सूचना आपण पालन करायचं आहे. कुठलीही धक्काबुक्की होणार नाही यासाठी आपण अक्षताताईंना न्याय मिळवण्यासाठी आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपण आयोजित केले.
तर मंडळी बघू शकता, असं शांतप्रमाणे आमचा मोर्चा चाललेला आहे बघा.
कुठलीही घोषणाबाजी होणार नाही. पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य
तर बघू शकता आता आमची रॅली पोहोचली जुहू गावापर्यंत. तर अजून आहे खूप लांब, चला कंटिन्यू आहे बघा. मागणी सगळी केलं बघा, पोहोचलं बघा.
कृपया सूचना सर्वांना.
आता आम्ही पोहोचले आहोत छत्रपती शिवाजी चौक वाशी बघा. हा बघा,
कृपया मागे जे पुरुष,
महिलांना तिकडे चौकाच्या पुढे.
कृपया अँब्युलन्स जी मध्येच आहे तिला कृपया एका कोपऱ्यावर घ्या. विनंती आहे, अँब्युलन्सला एका कोपऱ्यावर घ्या.
महिलांना तिकडे घ्या ना, महिलांना.
कौटुंबिक हिंसाचार बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. न्याय द्या, न्याय द्या. बांधवांनो, अक्षतासारखा कोणीही त्याचा बळी जाता कामा नये. ही आपली वेदना, ही आपली व्यथा व्यक्त करायला आपण आज इथे आलेलो आहोत. होती त्या घोळ गणेश मंदिरामध्ये, त्या निसर्गरम्य अशा ठिकाणी आपल्या मनाला शांतता मिळेल, आपल्या मनातल्या वेदना कमी होतील म्हणून देवाच्या दारी अक्षतांनी शरण घेतली होती. आणि तिला वाटलं होतं की देव.
शिक्षा व्हायला पाहिजे, कडी शिक्षा व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे संदेश पुरा महाराष्ट्रात जाईल, पुरा देशात जाईल. मी माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने अक्षताईंना मी श्रद्धांजली वाहतो आणि याच्यासाठी जेवढा शक्य असेल माझे तनामना धनापासून मी आश्वासन देतो, या सत्ता असो नसो, सत्ताधारी सोबत सुद्धा राहून कुठे राजकारणी करता मी धन्यवाद देणार. ओम शांती.
खूप खूप ऋणी आहोत कौशिक साहेब आपले. मी पुढे विनंती करीन,
झालेली आहे ती निंदनीय आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये बघितलं असेल तुम्ही, गेल्या या दहा पंधरा दिवसामध्ये कित्येक अशा गोष्टी या झालेल्या आहेत. त्याला सुद्धा त्या ठिकाणी एका महिलेला.
दोनच मिनिटात आपल्या भावना व्यक्त करायच्या.
सर्वप्रथम मी अक्षताताईंना शिवसेनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना झालेलं कधी न भरून येणारं जे दुःख आहे त्याच्यातून सावरण्याची ईश्वराने शक्ती द्यावी अशी विनंती करतो. या प्रकरणाच्या अनुषंगाने पहिल्या दिवसापासून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्याच्यावरून या प्रकरणाची तीव्रता किती आहे आणि किती घाणेरडं कृत्य या शहरामध्ये झालेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं आणि म्हणून सगळ्या स्तरावर सगळ्या समाजाच्या मंडळांनी याची दखल घेतलेली आहे. पहिल्या दिवशी जे पोलीस इन्स्पेक्टर होते त्यांना मी फोन केला होता, त्यांनी मला सांगितलं की सासरच्या लोकांना बोलवलं, चौकशी केली आणि सोडून दिलं.
म्हटलं एवढं कॅज्युअली तुम्ही हा विषय घेऊ नका, अतिशय वाईट प्रकारची घटना घडलेली आणि त्या मुलीची मनस्थिती बिघडण्यासाठी किंवा तिला या कामासाठी उद्युक्त करण्यासाठी ज्यांनी प्रवृत्त केलंय त्यांच्यावर सुद्धा तुम्हाला ताबडतोब ऍक्शन घ्यावी लागेल. त्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांना देखील या बाबतीमध्ये अवगत करण्यात आलं होतं. काल जेव्हा या मोर्चाचा विषय निघाला तेव्हा मी दिल्लीला साहेबांच्या सेक्रेटरीना फोन केला. साहेब नीती आयोगामध्ये मीटिंगमध्ये होते आणि जसं ते बाहेर आले सात वाजता त्यांनी फोन केला. मी एका कार्यक्रमात असताना त्यांना मी सांगितलं की सर, या सगळ्या मंडळींची इच्छा अशी आहे की निकम साहेबांना या केसमध्ये आपण अपॉइंट करावं आणि फास्ट ट्रॅककडे कोर्ट केस द्यावी. आणि त्यानंतर अर्ध्या तासामध्ये साहेबांनी दिल्लीवरूनच या दोन्ही मागण्यांच्या बाबतीमध्ये अनाउन्समेंट केली. आमची सगळ्यांचीच, माझी तर आहेच, आमची सगळ्यांची जबाबदारी की दैनंदिन बेसिसवर या केसमध्ये पाठपुरावा करून या नालायक नराधम लोकांना फाशी कशी होईल हे पाहावं. त्याच्या दृष्टीनं आमची जबाबदारी निश्चितपणानं आम्ही पार पाडू. आणि खूप वाईट घटना आहे. मी सगळ्या भगिनींना, सगळ्या मंडळींना असं सांगेल की अशा प्रकारची मनस्थिती आपल्या घरातल्या मुलीची, सुनेची खराब होणार नाही, वाईट होणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. पुन्हा एकदा मी ताईला श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
चला मंडळी, आपली रॅली आता सर्व एकदम व्यवस्थितप्रमाणे, शांतप्रमाणे व्यवस्थित सर्व झालेलं आहे मोर्चा आपला. आता सर्व आपापल्या घरी जायला निघालेत. बघा, हे बघा, प्रचंड अशी गर्दी होती खूप. आता चला, आता माझा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. चला.